डॉक्टर नितीन सावंत विचार मंचच्या वतीनं दिनांक एक ते पाच फेब्रुवारी दरम्यान राज्यस्तरीय सहावे शरद कृषी प्रदर्शन व शेतकरी मेळावा होणार आहे. लोणंद येथील बाजारतळ मैदानावर या कृषी महोत्सवाचं उद्घाटन रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी दुपारी खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते होणार आहे. या प्रदर्शनात सुमारे तीनशे पेक्षा जास्त स्टॉलची उभारणी करण्यात येणार असल्याचंही डॉक्टर सावंत यांनी सांगितलंय. शरद कृषी महोत्सवाच्या मंडप कामाचा शुभारंभ आणि प्रचारपत्रकाचं अनावरण प्रसंगी डॉक्टर नितीन सावंत, नगरसेविका तृप्ती घाडगे, शैलजा खरात, ॲडव्होकेट पुरुषोत्तम हिंगमिरे, दिलीप घाडगे, किसनराव धायगुडे, लक मस्कू अण्णा शेळके, सोपान क्षीरसागर, रघुनाथ शेळके, प्रदीप होळकर, किसन धायगुडे, राजू इनामदार, अविनाश नलावडे, हेमंत निंबाळकर, शंभूराज भोसले व मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनात पहिल्या दिवशी विविध शाळेतील विद्यार्थी वृक्षदिंडी, कृषी विभागाच्या वतीनं फळांची पीक स्पर्धा, पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं पशुपक्षी यांची स्पर्धा, कृषी विभागाच्या वतीनं भाजीपाला पिकांची स्पर्धा, सर्वात लहान म्हैस खास आकर्षण, पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं खिलार बैल कोंबडा, कृषी विभागाच्या वतीनं ऊस पीक स्पर्धा, सायंकाळी होम मिनिस्टर युथ फेस्टिवल, कृषी विभागाच्या वतीनं फुले पीक स्पर्धा, पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं शेळी, मेंढी, घोडा, पक्षी यांची स्पर्धा. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी शरद कृषी महोत्सवाचा समारोप, सांस्कृतिक कार्यक्रम, बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. दरम्यान ए आयद्वारे शेती कशी करायची याचं मार्गदर्शन महोत्सवात होणार आहे. आमदार रोहित पवार व माजी आमदार रवींद्र धंगेकर हे या कृषी प्रदर्शनात भेट देणार आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.